मानसिक त्रास देणाऱ्या लोकांशी वागायचं तरी कसं? आयुष्यात शांतता कोणाला आवडत नाही? सर्वांनाच आवडते. सर्वांना शांत आयुष्य जगायला आवडतं. कुटुंबामध्ये असो किंवा आपण जिथे काम करतो तेथे किंवा बाहेर कुठेही गेलो तरी तिथे आपल्याला एकही त्रास देणारी व्यक्ती किंवा इतर त्रास देणारी कोणतीही गोष्ट आवडत नसते. पण असं होत नाही ना. आयुष्याच्या प्रत्येक पावलावर चांगलीच गोष्ट भेटेल असं नाही. आपल्याला काही अशी लोकं भेटतील जी आपल्याला मुद्दामून त्रास देतील आणि अशी लोकं प्रत्येकाला भेटतातच, पण त्यांना कसं हँडल करायचं हे प्रत्येकाला जमत नाही. त्रास देणारे लोक आपल्याला त्रास का देतात माहीत आहे का तुम्हाला? तर आपण त्यांच्याकडून त्रास करून घेतो, आपण त्यांना त्रास देण्याचा चान्स देतो की तुम्ही मला त्रास द्या. याचा अर्थ असा होतो की तो आपल्याला राग देण्याचा, त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल तर आपण त्याच्या प्रत्येक गोष्टीला रिप्लाय देतो, उत्तर देतो. हा रिप्लायच म्हणजे आपण त्याला त्रास देण्याची परमिशन देत असतो. काही लोक तर अशी असतात की जी विनाकारण आपल्या पाठीमागे हात धुवूनच लागतात, सतत आपल्याला त्रास देतात, राग येईल असंच बोलतात. पण अशा लोकांना दुर्लक्ष करणे एकच पर्याय असतो, कारण असे लोक भेटल्यानंतर आपण त्यांना प्रत्युत्तर देऊन त्यांच्यासारखेच आपण बनत असतो. त्यांच्या भाषेत त्यांना उत्तर दिले तर त्याच्यात आणि आपल्यात काय फरक उरणार, बरोबर आहे ना? विनाकारण त्रास देणाऱ्या लोकांची गणना मूर्खांमध्ये होते आणि मूर्ख लोक ना तिरस्काराच्या ना प्रेमाच्या लायकीचे असतात. त्यांच्यावर आपण राग करू शकत नाही आणि प्रेम देखील करू शकत नाही, कारण त्यांना रागाची, प्रेमाची भाषा समजत नाही. पण अशा लोकांना आपण कसे शांत करायचे? ते आपल्याला त्रास देतात, त्यांच्याकडून आपल्याला होणारा त्रास कसा कमी करायचा तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचा शेवटचा मुद्दा नीट ऐका, लक्षात घ्या आणि कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पहिलाच मुद्दा म्हणजे दुर्लक्ष करा पण हुशारीने. त्रास देणाऱ्या व्यक्तींना दुर्लक्ष करणे अतिशय चांगला मार्ग आहे, पण दुर्लक्ष करणे हे प्रत्येक व्यक्तीच्या बाबतीत होऊ शकत नाही. कधी कधी समोरची व्यक्ती इतका त्रास देते की आपला संयमाचा बांध सुटतो आणि मग आपल्याला दुर्लक्ष करण्याव्यतिरिक्त मार्गच राहत नाही. मग या दुर्लक्ष करण्याच्या सवयीमुळे नात्यामध्ये दुरावा निर्माण होतो. म्हणून दुर्लक्ष करा याचा अर्थ असा होत नाही की बोलणं सोडा किंवा सतत तिरस्कार करा, तर नाही. दुर्लक्ष करणे म्हणजे संवाद साधायचा, मनमोकळेपणाने बोलायचे, त्यांचेही ऐकून घ्यायचं, आपलंही सांगायचं. पण त्रास देणाऱ्या व्यक्तीने बोललेल्या गोष्टी डोक्यात मनात अजिबात ठेवायच्या नाहीत. एका कानाने ऐकायचं आणि दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं, हा एकच पर्याय आपल्याकडे असतो. कारण त्रास देणाऱ्या व्यक्तींना जर आपण दुर्लक्ष केले नाही, त्यांचा त्रास सहन करत राहिलो तर आपल्यालाच त्रास होणार आहे आणि अशा लोकांमुळे आपण खूप जास्त depression मध्ये जाऊ शकतो. जर अशी त्रास देणारी व्यक्ती जवळचीच असेल तर आपण अशा व्यक्तीला दुर्लक्ष नाही करू शकत, म्हणून त्यांच्याशी संवाद साधायचा. जर बाहेरची दूरची व्यक्ती असेल तर सरळ दुर्लक्ष करायचं, इग्नोर करायचं आणि विषय सोडून द्यायचा.
पण स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. आणि जवळचीच व्यक्ती असेल तर मात्र विचाराने, संयमाने वागण्याची गरज असते. दुर्लक्ष करा, पण खूप हुशारीने. आपल्याच लोकांना तोडून आपण कधीही सुखी समाधानी राहू शकत नाही. म्हणून अशा लोकांना आपल्या आसपास ठेवायचं, पण त्यांच्या त्रास देणाऱ्या बोलण्याला किंवा कृतीला ओळखून ठेवायचं आणि स्वतःच्या मनाची तयारी ठेवायची की ही व्यक्ती आपल्यासमोर आल्यानंतर आपल्याला त्रासच देणार आहे. यामुळे काय होईल की अशा व्यक्तीचा आपल्याला कमी राग येईल. ती व्यक्ती कोणत्याही वेळेला आपल्यासमोर आली तरी आपल्याला राग येणार नाही, कारण आपल्या मनाला तर आधीच माहीत असतं की ही व्यक्ती आपल्याला त्रासच देणार आहे, ही व्यक्ती आपल्याशी कधीच चांगलं वागणार नाही. म्हणून मनाची तयारी करून घ्या. याचाच अर्थ असा होतो की दुर्लक्ष करा, पण हुशारीने. 2. शांत राहा. शांत राहणे ही एक अशी कला आहे जी आपल्या कठोर दुश्मनाला सुद्धा आपल्या मागे मागे करायला भाग पाडू शकते. पण शांत राहणे आपल्या स्वभावाला जमले पाहिजे. कधी बोलायचं, कधी शांत राहायचं, कधी रिॲक्ट करायचं तर कधी सडेतोड उत्तर द्यायचं हे जमलं पाहिजे. प्रत्येक वेळेला बोलून चालत नाही तर प्रत्येक वेळेला शांत बसूनही चालत नाही. प्रमाणाबाहेर बोलल्याने आपल्याला त्रास होतो, तसेच प्रमाणाबाहेर शांत बसून लोक आपला गैरफायदा घेऊ शकतात, पण शांत राहिल्याने जास्त फायदा आपला होऊ शकतो. समोरचा आपल्याला त्रास देतोय म्हणून रागराग करून स्वतःला त्रास करून घेऊन आपण स्वतःचे आरोग्य बिघडून घेत असतो. आपण सतत रागराग केल्याने आपले मन सतत विचलित होते. आपले जे ध्येय आहे, आपल्याला ज्या गोष्टी सिद्ध करायच्या आहेत, आपल्या मनासारखे आयुष्य आपल्याला जगायचे आहे, ते आपल्याला जगता येत नाही. आपल्या आयुष्यात अशांततेमुळे कोणतीच गोष्ट सिद्ध करता येत नाही. त्यामुळे शांत राहण्याचा मार्ग कधीही चांगला आहे. त्रास देणाऱ्या व्यक्ती त्यांच्या स्वभावामध्ये कधीच बदल करत नाहीत. अशा व्यक्तीच्या प्रत्येक गोष्टी वेळेवर सोडून द्या आणि इग्नोर करा, पण स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करा. शांत राहून असे एखादे काम करा की त्रास देणारी व्यक्ती स्वतः तुमच्या मागे मागे करायला लागली पाहिजे. वेळ प्रत्येकाची येते, वेळ बदलते, यावर विश्वास ठेवा. त्रास देणाऱ्या व्यक्तीची प्रत्येक कृती ही वेळेवर सोडून द्या. लक्षात ठेवा, पण तिरस्कार करू नका. शांत राहणे हे सुखी समाधानी आयुष्याचे सूत्र आहे. हे सूत्र नक्की वापरा आणि आयुष्यात शांतता टिकवून ठेवा. त्यानंतर मित्रांनो, अशा लोकांमुळे स्वतःला विसरू नका. एखादी व्यक्ती सतत आपल्याला त्रास देत असेल तर आपले मन उदास राहते, आपण निराश राहायला लागतो, आपला आनंद, आपले मनाचे समाधान जणू हरवते. अशा लोकांमुळे अतिविचार करण्याची सवय आपल्याला लागते, आपले कोणत्याच कामात लक्ष लागत नाही. मग एक लक्षात घ्या, अशा त्रास देणाऱ्या लोकांच्या प्रत्येक गोष्टी मनात ठेवून त्यांचा विचार करून नुकसान कोणाचं होणार आहे, तुमचं की त्या व्यक्तीचं?
तर याचे उत्तर असेल नक्कीच तुमचं नुकसान होणार आहे. अतिविचारामुळे आरोग्य तर बिघडणारच आहे, त्याचबरोबर या निराशेमुळे, उदासीनतेमुळे कोणत्याही कामात तुम्ही पुढे जाऊ शकणार नाही, स्वतःची प्रगती करू शकणार नाही, स्वतःचा आत्मविश्वास, स्वतःची जिद्द गमावून बसाल आणि अशा लोकांमुळे प्रमाणाबाहेर depression येऊन तुम्ही आयुष्यात पूर्णपणे बर्बाद होऊ शकता. अशा लोकांकडे कमी लक्ष द्या, अशा लोकांचा विचार कमी करा, स्वतःला विसरू नका, स्वतःवर प्रेम करा, स्वतःच्या नजरेत चांगले राहा, वागणे प्रामाणिक ठेवा. अशा लोकांना उत्तर देण्यात स्वतःला गुंतवू नका, बदला घेण्याची भावना मनामध्ये ठेवू नका. अशा लोकांच्या प्रत्येक गोष्टीमुळे आपल्या भावना दुखावतात, पण प्रत्येक गोष्ट ही तात्पुरती असते, कायमस्वरूपी नसते. स्वतःचे व्यक्तिमत्व इतके आकर्षक बनवा, स्वतःकडे इतका आत्मविश्वास ठेवा, स्वतःला इतके खंबीर बनवा की ही त्रास देणारी व्यक्ती एक दिवस विचारात पडली पाहिजे की मी याला इतका त्रास देत आहे तरी हा इतका खंबीर कसा, इतका आनंदी कसा, हा खचत का नाही, असा प्रश्न पडला पाहिजे. तुमचे स्वतःवरचे प्रेम, वागण्याची आपुलकीची पद्धत त्यांना सडेतोड उत्तर देईल. त्रास देणारे लोक प्रत्येकाच्या आयुष्यात आहे, सोडा त्यांचा विषय, कामापुरते काम ठेवा आणि स्वतःला कोणत्या गोष्टी सिद्ध करायच्या आहेत याकडे लक्ष द्या आणि स्वतःला आनंदी ठेवा. 4. मोठे ध्येय ठेवा, स्वतःला सिद्ध करा. वेळ ही अतिशय किमती आहे, गेलेली वेळ परत येत नाही. आयुष्याच्या एका टप्प्यावर आपण स्वतःला सिद्ध करण्यासाठी खूप जास्त धडपड करण्याची गरज असते आणि अशा वेळेला आपल्याला त्रास देणारे लोक भेटत असतात, आपल्यावर बरीच संकट येत असतात, समस्या येतात. त्याचबरोबर काही मूर्ख लोक भेटतात की ते आपल्याला मागे खेचण्याचा, आपल्याला हरवण्याचा प्रयत्न करतात. पण संकट असो किंवा त्रास देणारी व्यक्ती, यांना हँडल करणे आपल्याला आले पाहिजे. मोठे ध्येय ठेवा, मोठी स्वप्न बघा, स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द ठेवा आणि त्यासाठी खूप जास्त मेहनत करा. तुमची ही जिद्द, मेहनत पाहून त्रास देणाऱ्या लोकांना लाज वाटली पाहिजे. मूर्ख लोकांचं कसं असतं, स्वतःच्या आयुष्यात ना काही स्वप्न पाहायची, ना काही कष्ट करायचं, मेहनत करायची नाही, स्वतः आनंदी जगायचं नाही आणि समोरच्याला आनंदी जगू द्यायचं नाही. अशी लोक हट्टी असतात. स्वतःला जे हवं आहे त्यांच्या मनाला पटेल असेच ते वागतात, समोरच्याचा विचार करायचा नाही. म्हणून अशा लोकांशी खूप हुशारीने वागणे गरजेचे असते. अशा लोकांपासून अंतर ठेवायचं, स्वतःला सुरक्षित ठेवायचं, स्वतःच्या भावना, विचार जपण्याचा प्रयत्न करायचा. अशा लोकांमध्ये जास्त गुंतायचं नाही, दूर राहायचं. स्वतःच्या ध्येयासाठी, जिद्दीसाठी इतके पेटून उठा की त्रास देणाऱ्या व्यक्तीला तुम्हाला त्रास देणे म्हणजे वेळ वाया घालवणे वाटले पाहिजे. त्यानंतर 5, त्रास देणाऱ्या व्यक्तीला ओळखा. एखादी व्यक्ती तुम्हाला मुद्दामून त्रास देत असेल तर त्या व्यक्तीला निरीक्षण करून ओळखायला शिका.
ती व्यक्ती आपल्याला का त्रास देत आहे, कोणत्या पद्धतीने देत आहे, त्रास देण्याचा उद्देश काय आहे, आपल्याशी असे का वागत आहेत, याचे योग्य उत्तर शोधण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर त्रास देणाऱ्या व्यक्तीच्या प्रत्येक हालचालीकडे शांत राहून लक्ष द्यायचं. त्यांच्याशी भांडत बसून स्वतःचा वेळ वाया घालवायचा नाही. आपल्याला त्रास देणाऱ्या व्यक्तीच्या काही ना काही कमकुवत गोष्टी असतील, त्यांच्या स्वभावामध्ये काही त्रुटी असतील, त्या व्यक्तीला कोणत्या गोष्टी आवडत नाहीत, कोणत्या गोष्टीचा जास्त त्रास होतो हे लक्षात घ्या. अशा त्रास देणाऱ्या व्यक्तीला नियोजन करून शांत बसवायला शिका. अशा व्यक्तीला आपण रागारागामध्ये उत्तर देऊन स्वतःचे नुकसान करून घेत असतो. म्हणून अशा व्यक्तीची प्रत्येक गोष्ट जाणून घेण्याचा प्रयत्न करा आणि योग्य वेळेची वाट पहा. तुम्ही निरीक्षण करून ज्या ज्या गोष्टी मनात साठवल्या आहेत त्या योग्य वेळेला बोलून दाखवा. वेळ पाहून संधी साधणारा खरा हुशार व्यक्ती असतो, त्यामुळे हुशार बना. त्रास देणाऱ्या व्यक्तीशी सतत भांडत बसू नका, त्यांच्याशी तक्रार करत बसू नका. निरीक्षण करा आणि योग्य वेळेला योग्य शब्दात सडेतोड उत्तर द्या. बस, आपल्याला स्वतःला आयुष्यामध्ये सिद्ध करायचं असेल तर अशा लोकांना शांत करणे गरजेचे असते. पण योग्य वेळेची वाट पहा आणि मगच योग्य ते पाऊल उचला. तर मित्रमैत्रिणींनो, आयुष्याच्या प्रत्येक पावलावर असे लोक भेटणारच, पण आपण नेहमी आनंदी राहायचं. अशा लोकांना हँडल करण्याची कला अनुभवाने शिकत जायचं. आयुष्य हे थांबणार नाही, ते आपल्याला जगायचंच आहे. मग रडत का जगायचं नाही, अनुभव घेत हसत जगायचं. कोणत्याही एखाद्या व्यक्तीमध्ये स्वतःला गुंतवायचं नाही. आपलं आयुष्य आपल्या मर्जीने जगायचं. आपल्या आयुष्याचा रिमोट आपल्या स्वतःच्या हातामध्ये ठेवायचा. आपल्याला ज्या गोष्टी आवडतात त्या करायच्या, आपल्या मनाला पटेल तेच करायचं, पण नेहमी आनंदी राहायचं. चला तर मित्रमैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशा सकारात्मक व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो मित्रांनो, तुमच्या आयुष्यामध्ये अशी मुद्दामून त्रास देणारी व्यक्ती आहे का? कमेंटमध्ये हो किंवा नाही मध्ये सांगायला विसरू नका.